नमस्कार मंडळी, कधी खट्याळ सासू तर कधी प्रेमळ आई अशी दुहेरी भूमिका साकारून आशालता वाबगावकर घराघरात जाऊन पोहोचल्या. आशालता वाबगावकर या गायिका, नाट्य अभिनेत्री व चित्रपट अभिनेत्री म्हणून नावारूपाला आल्या. मुंबईत 1 मे 1941 रोजी त्यांचा जन्म झाला. गिरगावातील सेंट कोलंबो हायस्कूल या शाळेत त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. तेव्हाच्या 11वी मॅट्रिकनंतर त्यांनी काही काळ मंत्रालयात नोकरीही केली. नोकरी करत आपले पदवीचे शिक्षण पूर्ण केले. घरी नाटक, संगीत, कला असे कोणतेही वातावरण नव्हते. तरीही त्यांनी पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्याकडे गाण्याचे प्राथमिक शिक्षण घेतले. आकाशवाणी केंद्रावर त्यांनी काही कोकणी गाणीही गायली होती. अपने पराये या हिंदी चित्रपटातून त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केले. तसेच मत्स्यगंधा हे त्यांचे गाजलेले नाटक आहे. आजही हे नाटक प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. तसेच सावित्री उंबरठा, पुढचं पाऊल, माहेरची साडी, एकापेक्षा एक, आत्मविश्वास आणि अशा 100हून अधिक मराठी चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. मराठीसह त्यांनी हिंदी पडदाही तितकाच गाजविला. 200हून अधिक हिंदी चित्रपटात त्यांनी चरित्र अभिनेत्री म्हणून काम केले. आशालता वाबगावकर यांचे 2020मध्ये कोरोना या महामारी आजाराने त्यांचे निधन झाले. तेव्हा त्या कलर्स मराठीवरील आई माझी काळूबाई या मालिकेत काम करत होत्या. वयाच्या 79व्या वर्षी त्यांचे सातारा या ठिकाणी निधन झाले. तर मंडळी, आशालता वाबगावकर यांची मुलगी कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आशालता ताई यांनी आपले खाजगी आयुष्य कधीच सोशल मीडियावर आणलं नाही. पण एका मुलाखतीत त्या म्हणाल्या की, मी एकटी नाही, माझी मुलगी अलका कुबल ही आहे. अलका कुबल यांना त्या आपल्या लेक मानत होत्या. अलका कुबल देखील त्यांना आपल्या आईप्रमाणेच प्रेम देत होत्या. माहेरची साडी या चित्रपटात दोघींनी मायलेकीची भूमिका साकारली होती. तसेच आई माझी काळूबाई या मालिकेत देखील दोघीही होत्या. एवढंच काय, आशाताई यांचा अंतिम विधी अलका कुबल आणि त्यांचे पती समीर आठल्ये या दोघांनीच करावा अशी शेवटची इच्छा आशालता वाबगावकर यांची होती. कारण आशालता वाबगावकर यांचं त्यांच्या कुटुंबाशी फारसं जमत नव्हतं. शिवाय कोरोना असल्यामुळे त्यांच्या कुटुंबाने देखील अंतिम विधी करण्यास नकार दिला होता. त्यामुळे सातारा येथे अलका कुबल आणि त्यांचे पती समीर आठल्ये यांनीच आशालता वाबगावकर यांचा अंतिम विधी केला होता. तर मंडळी, आशालता वाबगावकर यांची भूमिका तुम्हाला आवडली का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्यांचा कुठला चित्रपट तुम्हाला आजही तितकाच आवडतो हे देखील सांगायला विसरू नका. धन्यवाद.